बातमी आहे मणिपूरमधून. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचाराला सुरुवात झाली आहे. कांगपोकपीमध्ये आता कुकी जमावाकडून उपायुक्तांच्या कार्यालयावर हल्ला करण्यात आला. हल्ल्यात कांगपोकपीचे आता एसपी मनोज प्रभाकर जखमी झाल्याची माहिती समोर येते. मणिपूरच्या कांगपोकपी शहरात शुक्रवारी झालेल्या हिंसाचारात उपायुक्तांच्या कार्यालयावर हल्ला करण्यात आला. यात एक पोलीस अधिकारी जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा हिंसाचाराला सुरुवात झाली आहे. कांगपोकपीचे एसपी मनोज प्रभाकर हे हिंसाचारामध्ये जखमी झाल्याची माहिती मिळतेय. कुकी लोकांकडून एक गट उपायुक्त कार्यालयाकडे कूच करून या ठिकाणी कांगपोकपी शहरातील प्रशासकीय मुख्यालयावर हल्ला केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. कुकी आणि कांगपोकपी या आदिवासी बहुल डोंगराळ भागामध्ये सध्या परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण निर्माण झालेली आहे. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा हिंसाचाराला सुरुवात झाली आहे. कांगपोकपीमध्ये कुकी जमावाकडून उपायुक्तांच्या कार्यालयावर हल्ला करण्यात आलेला आहे. हल्ल्यामध्ये कांगपोकपीचे एसपी मनोज प्रभाकर जखमी झाल्याची सध्या माहिती समोर येते. मणिपूरच्या कांगपोकपी शहरात शुक्रवारी झालेल्या हिंसाचारात उपायुक्तांच्या कार्यालयावर हल्ला करण्यात आलाय. पोलीस अधिकारी जखमी झालेत. मणिपूरमधील आपण हे दृश्य पाहतोय. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा हिंसाचार उफाळलेला आहे. यामध्ये एक पोलीस अधिकारी जखमी झाल्याची माहिती समोर येते. मोठा जमाव या ठिकाणी पोहोचलेला, या कार्यालयावरती पोहोचलेला पाहायला मिळतोय. या कार्यालयाकडून